नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, शंकर हा एक साधा मनमिळावू तरुण होता. त्याचे आयुष्य साधेपणात निघत असे. कौटुंबिक जबाबदाऱ्या, मित्र, परिवार आणि गावातील रोजच्या घडामोडी. पण शंकरच्या मनात नेहमीच काहीतरी वेगळे अनुभवण्याची इच्छा होती. तो नेहमीच विचार करायचा, जगात एवढी काहीतरी सुंदर आणि अर्थपूर्ण असावे, ज्याने मनाला शांतता मिळेल. एक दिवस गावाच्या बाहेर एका उंच डोंगराच्या कुशीत एका रहस्यमय वृद्ध व्यक्तीचे आगमन झाले. तो वृद्ध शांत, हसतमुख आणि त्याच्या डोळ्यात जादूची झळाळणारी चमक होती. गावकऱ्यांना त्याच्याबद्दल फारशी माहिती नव्हती, पण त्याचा आवाज, त्याची उपस्थिती काहीतरी वेगळे वातावरण निर्माण करत असे. शंकरने पहिल्यांदा त्यांना पाहिले तेव्हा त्याच्या मनात एका अनोख्या उत्सुकतेची लाट उठली. त्या वृद्धाने शंकरशी बोलायला सुरुवात केली. "तुझ्या मनात असलेल्या प्रश्नांची उत्तरे तुला शोधायची आहेत ना?" त्याने हसत विचारले. शंकर थोडा घाबरला, पण त्याला बोलायची उत्सुकता जास्त होती. वृद्धाच्या शब्दांमध्ये गहन अर्थ होता, सोप्या पण खोल विचारांनी भरलेला. त्याने शंकरला शिकवले की जीवनात जे काही घडते ते सगळे अनुभव आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी असतात आणि आपल्याला प्रत्येक क्षणात वर्तमानकाळाचा स्वीकार करायला हवा. शंकर दररोज त्या वृद्धाच्या भेटीची अपेक्षा करत असे. तो वृद्ध येत असे आणि शंकरच्या जीवनातील छोट्या मोठ्या प्रश्नांशी गप्पा मारत असे. प्रत्येक भेटीनंतर शंकरच्या मनात एक नवीन शांतता आणि उमेद निर्माण होत असे. पण काही दिवसांनी वृद्धाने अचानक सांगितले, "माझा वेळ आला, मी इथून पुढच्या ठिकाणी जाईन." शंकरला हे ऐकून धक्का बसला. त्या वृद्धाच्या निघून जाण्यानंतर शंकर काही दिवस अस्वस्थ राहिला. त्याला त्या वृद्धाच्या शिकवणीचा, मार्गदर्शनाचा आणि उपस्थितीचा खूप त्रास वाटत होता. पण तो रात्रभर विचार करत असे, मी आता काय करणार? तो माझ्यासोबत नाही, पण त्याने शिकवलेले विचार माझ्यात कायम राहतील का? असला काळ शंकरासाठी खूप कठीण होता. पण हळूहळू त्याने लक्षात घेतले की खरा बदल आणि शिकवणी आपल्या स्वतःतच रुजतात. वृद्धाच्या शिकवण्यामुळे शंकरने स्वतःला शोधायला सुरुवात केली. आपल्या छुप्या भावना, ध्येय आणि जीवनात खरा अर्थ काय आहे, हे शोधायला सुरुवात केली. शंकरने आपल्या गावातल्या लोकांना मदत करणे सुरू केले. छोटे छोटे उपक्रम राबवले आणि जे शिकवले गेले होते ते इतरांपर्यंत पोहोचवले. त्या वृद्धांच्या आठवणी आणि शिकवण्यांनी शंकरला एक वेगळ्या दृष्टिकोनातून जग पाहायला शिकवले. त्याला जाणवले की सर्व अनुभव, गमावलेली माणसे, आलेले आनंद आणि दुःख हेच जीवनाला अर्थ देतात. काही महिन्यांनी शंकर पूर्णपणे बदललेला दिसत होता. गावकऱ्यांना त्याचा बदल लक्षात आला. तो आधीप्रमाणे साधा राहिला, पण आतून खूप मजबूत, समजदार आणि शांत झाला होता.
त्याने शिकले की काही व्यक्ती आपल्याला आयुष्यात येतात, आपल्यावर खोल परिणाम करतात आणि मग निघून जातात. पण त्यांच्या शिकवण्याचा प्रभाव आपल्यात कायम राहतो. शेवटी शंकरने ठरवले की तो त्या वृद्धाने दिलेल्या शिकवणुकीला आपल्या आयुष्यात रोजच अंमलात आणेल आणि जीवनात येणाऱ्या प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकेल. शंकरची कहाणी आपल्याला सांगते की जगातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक अनुभव आपल्यासाठी काहीतरी शिकवणार असतो आणि खरा बदल आपल्या आतूनच होतो. जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्वाती मोटिवेशनल स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.